या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, Police Maza News मध्ये आपलं स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी.
बोदवड तालुक्यातील लोणवाडी या गावातील शाळकरी मुलं ही दररोज ये जा करतात. यावेळेस मुक्ताईनगर आगाराच्या बसगाड्या लोणवाडी तसंच विदर्भातील पिंपळगाव देवी येथील विद्यार्थ्यांना घेऊन जात नाहीत असा गंभीर आरोप करीत सोमवारी एकवीस जुलै रोजी सकाळी साडे दहा ते पावणे अकराच्या सुमारास या दोन्ही गावातील शाळकरी मुलं ही पासेस असून सुद्धा घेऊन जात नाहीत. ही बस क्रमांक पस्तीस त्रेसष्ट, बॅच क्रमांक चौऱ्याहत्तर तीनशे चोवीस या बसेस लोणवाडी इथं शाळकरी मुलांना सोडण्यात येत असून हे बसेसचे कंडक्टर यांनी मुलांना उतरवले अशी माहिती सुद्धा विद्यार्थ्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितली.
लोणवाडी गावामध्ये ते बस येते, त्याने तुम्ही अपडाऊन करतात लोणवाडी ते जामठी, काय म्हणणं आहे तुम्ही?
ते आहे की नाही आम्हाला एकांताकडे एकादशी आहे ना, तर ते आम्हाला म्हणता की तुम्ही घरी राहा, आज काही येऊ नका आणि पोरींले चढवता आम्हाला घेता नाही ते.
हां. हां. नाही का? आणि तुम्ही कितीक दिवसापासून घरी आहे?
पाच सहा दिवस झाले.
असं आहे.
घरी गेले एस टीवाल्याने घेतलंच नाही आम्हाला आज.
हां.
आज ते एकादशी आहे म्हणे, घरी जा म्हणे तुम्ही.
हां, मग तुम्ही विचारायला पाहिजे होतं आमचं शिक्षणाचं, आमच्या शाळेचं काय?
ते लगेच चालले गेले दरवाजाला. कंडक्टर मला म्हणते की एकादशी आहे, आज घरी चालले जा. अर्धे पोरं घरी गेले, अर्धे पोरं आडी आहे आणि आमच्या सरांचा पास आहे, तो म्हणे घरी चालले जा, अर्धे पोरं घरी गेले.
Police Maza News करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव.
Police Maza Newsच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी Police Maza Newsचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.